नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. आपण पाहिले की मागील काही दिवसापासून तुरीचे भाव दहा हजारावर स्थिर आहेत. अशातच आपण काही बाजार समितीने दहा हजाराच्या समोर बाजारभाव दिलेले आहेत, हे आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याला कमेंट आलेली आहे शशिकांत कोलते सरांची, मलकापूर तूर बाजारभाव सांगा. बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती मलकापूर या ठिकाणी आवक आलेली एक हजार दहा क्विंटल आणि जास्तीचा दर आहे दहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे दहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती दिग्रस या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वणी या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार पाचशे त्र्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सेलू या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे दहा रुपये क्विंटल.